पंढरपूरला गेल्यानंतर दुसऱ्या कुठल्या हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा आपण भक्तनिवासमध्ये अकोमोडेशन मिळतंय का असा आमचा विचार झाला आणि आम्ही डायरेक्ट भक्तनिवासमध्ये गेलो. सुदैवानं आम्ही ऑफ सीझनला गेल्यामुळं पूर्ण भक्तनिवास रिकामच होतं. त्यामुळं रिसेप्शनवर जाऊन आमच्या रूमची बुकिंग केली. तिथं 500 रुपये डिपॉझिट ठेवून घेतात आणि ज्यावेळी तुम्ही रूम चेकआउट करता त्यावेळी ते 500 रुपये देतात. इथं रूमच्या भरपूर व्हरायटीज आहेत. अगदी AC rooms देखील इकडं मिळतात. आम्ही घेतली ती रूम 5 बेडची 1500 रुपयाची होती आणि आम्ही चौघेजण होतो, त्याच्यामुळं आम्ही 5 जणांची रूम घेतलेली. प्रवासाच्या बॅगा रूममध्ये ठेवून आणि थोडंसं आवरून आम्ही जेवायच्या तयारीला लागलो. जेवणासाठी हॉटेल म्हणाल तर याच प्रिमायसेसमध्ये एक हॉटेल अश्विनी म्हणून आहे. या ठिकाणी आपल्याला उत्तम प्रकारचं जेवण मिळतं. एक महिला बचत गट हे हॉटेल चालवतो. गेले गेले आपल्याला कुपन्स घ्यायचे असतात. तिथे गेल्यानंतर तिथे लिहिलेल्या मेनूपैकी एक मेनू आपण सिलेक्ट करून सांगायचा आणि मग कुपन घ्यायचे आणि आपण टेबलावर जाऊन बसलं की ते लोक आणून सर्व करतात. इथे जेवणाच्या बेसिकली 2 थाळ्या आहेत, एक साधी आणि एक स्पेशल आहे. स्पेशल आहे ती 270 रुपयाला आहे, साधी आहे ती 220 रुपयाला आहे. स्पेशल थाळीमध्ये आपल्याला सॅलड आणि स्वीट्स एक्स्ट्रा मिळते.
एवढी सुंदर. आता आम्ही मंदिरात चाललो आहे, दर्शन वगैरे घेऊन परत येणार आणि मग पुंडलिक महाराजांचं मंदिर आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या बघायला जाणार. मंदिर VIP gate 4 जणांना घेणार.
आमचे मित्र नेव्हीमध्ये एम्प्लॉई असल्यामुळे आम्हाला VIP गेटने प्रवेश मिळणार होता आणि रिक्षावालाही आम्हा चौघांना घ्यायला तयार झाला. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या रिक्षातून VIP गेटजवळ गेलो. भक्तनिवासपासून इथपर्यंत यायला त्याने आमच्याकडून 150 रुपये घेतले. रिक्षातून उतरून या बाजारपेठेतून चालत आम्ही VIP गेटजवळ आलो आणि तिथून एंट्री कुठून घ्यायची हे आम्हाला शोधायचं होतं. मंदिराच्या सुरुवातीला जी पाठीमागे दिसते ती संत चोखामेळा समाधी आहे. मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळं आपल्याला ते बाहेरच्या लॉकरमध्ये ठेवायला लागतात. तर मंदिराच्या बाहेरच अशा लॉकरची सुविधा असलेली दुकानं आहेत, तिथं आपण आपले मोबाईल आणि दुसऱ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवू शकतो. इथं विठ्ठलाचं दर्शन घेताना थोडीशी गडबड झाली. आम्हाला VIP gate म्हणून एक वेगळंच गेट दाखवण्यात आलं आणि तिथून आम्ही मुखदर्शनाच्या लाईनीत लागलो. ते दर्शन व्यवस्थित झालं असलं तरी देखील विठ्ठलाचं दर्शन घेतल्याचं समाधान नव्हतं. त्यामुळं आम्ही actual VIP gate कुठं आहे हे शोधत एका दुसऱ्या गेटजवळ गेलो आणि तिथून नेव्हीच्या आयकार्डवर डायरेक्ट जिथं विठ्ठलाच्या मूर्तीला, विठ्ठलाच्या पायाला हात लावायला मिळेल अशा लाईनीमध्ये उभा राहिलो.
थांब दादा, तुझं पण घेतो.
अशा प्रकारे पंढरीरायाचं 2 वेळा दर्शन घेऊन आम्ही चंद्रभागा नदी बघायला पुंडलिक महाराजांच्या मंदिराकडे निघालो. पुंडलिक हा विठ्ठलाचा परमभक्त मानला जातो. पुंडलिक आपल्या आईवडिलांची एवढी सेवा करत असत, त्याच्यातून दुसरीकडे लक्ष द्यायला त्यांना बिलकुल वेळ नसायचा. त्यामुळे एकदा स्वतः विठ्ठल त्याला दर्शन द्यायला आले तरी पुंडलिकाने हातातली वीट फेकून तू या विटेवर उभा राहा असं सांगितलं आणि ते आईवडिलांचे हात चेपत होते. तर स्वतः विठ्ठल या पुंडलिकाची वाट बघत या चंद्रभागेतीरी उभा राहिलेले आहेत अशी एक कथा सांगितली जाते. हा आहे तो चंद्रभागेचा परिसर आहे. या नदीच्या पात्रात भरपूर सगळी मंदिरं आहेत आणि लोक देखील या सगळ्या देवांचं दर्शन घेऊन मग आपापल्या घरी जातात. सुरुवातीला विठ्ठल रखुमाईचं दर्शन होतं, नंतर इकडे येतात. या मंदिराकडे जायला आपल्याला या घाटावरून खाली पायऱ्या उतरून जायला लागतं. पुंडलिकांचं दर्शन घेतल्यानंतर इथून जवळच विष्णुपाद नावाचं दुसरं एक मंदिर आहे. तिकडे आपल्याला बोटीनं जायला लागतं आणि पर पर्सन हे विष्णुपाद मंदिर आणि इस्कॉन असं मिळून पर पर्सन 500 रुपये असं भाडं सांगितलं जातं. विष्णुपाद मंदिराकडे जायचं कारण म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात हे देव या मंदिरात असतात आणि तिथून संत जनाबाईंना ज्या ठिकाणी फाशी दिलं जाणार होतं ते झाड आणि ती जागा आहे, ती जागा देखील आपल्याला बघायला मिळते. सुदैवानं आम्हाला हसमुख आणि खेळकर बोटीचा ड्रायव्हर मिळाला. त्याच्यासोबत आम्ही विष्णुपाद मंदिराकडे जायला निघालो.
आम्ही आता चाललोय विष्णुपाद मंदिर बघायला आणि तिथनं इस्कॉनसाठी येणार आहे. आणि महादेव दादा आहे तो आमचा ड्रायव्हिंग करतोय. आम्हाला तो विष्णुपाद मंदिर आणि इस्कॉन टेम्पल नेऊन दाखवणार आहे. आणि 2-1 किलोमीटर लांब आहे विष्णुपाद.
विष्णुपाद मंदिराकडे जाताना ह्या ड्रायव्हरना एवढा त्रास होत नाही, कारण पाण्याच्या फ्लोअरवरती बोट जाते. पण परत येताना मात्र यांची वाट लागते, कारण ते प्रवाहाच्या उलटं एक तर त्यांना यायचं असतं, मुख्य प्रवाहातनं न येता ते बाजूनच येतात. ही चंद्रभागा नदी म्हणजेच भीमा नदी पावसाळ्यात भरून वाहत असली तरी 12 महिने या नदीला पाणी नसतं. याच्या वर असणाऱ्या धरणातून पाणी सोडलं जातं.
घ्या दर्शन घ्या. नारदमुनी मंदिर आहे स्वयंभू. लग्नाच्या आधी पत्रिका इथं असते, मग तिकडे लग्न लागते.
हो,
हा, नारदमुनी मंदिर.
हे नारद मुनी मंदिर आहे.
कळीचा नारदमुनी आहे. हा, विठ्ठल रुक्मिणी
देवांच्यात भांडणं लावलेले म्हणून त्यांना शिक्षा आहे. 6 महिने आत, 6 महिने बाहेर.
हा, म्हणून तर त्यांना शिक्षा आहे. विठ्ठल रुक्मिणी मध्ये कळ लावली म्हणून. हा,
हे आहे नारदांचं मंदिर. नारदांनी विठ्ठल रुक्मिणीमध्ये भांडणं लावलेली, त्यामुळं त्यांना 6 महिने पाण्याखाली राहायचा शाप होता. पावसाळा संपल्यानंतर जेव्हा नदीचं पाणी ओसरतं त्यावेळी ही नारदांची मूर्ती उघडी होते आणि लोक दर्शन घेऊ शकतात.
आता मार्गशीर्ष महिन्यात महिनाभर देव इथं आहेत. एक पूर्ण महिना इथं दर्शन घेतला, सगळ्या देवाचं दर्शन झालं म्हणून समजायचं.
या विष्णुपद मंदिरात सगळे देव असतात.
हा हा, भाजी भाकर हे खाण्यासाठी, गाय राखण्यासाठी इथे येत होते देव.
हां हां हां.
वरचं काय मंदिर आहे तिथलं? पुढं तिथं ज्या वेळेस जनाबाईवर चोरी जाळा आलता ना, त्यावेळेस जनाबाईला इथं फाशीला द्यायला आणलेलं.
पुंडलिक मंदिरापासून 2-2.5 किलोमीटरवर असणाऱ्या या विष्णुपाद मंदिराकडे यायला बोट हा एकमेव पर्याय आहे. आम्ही या बोटीतून आलो आणि त्याने बोट पार्क करून आम्हाला विष्णुपाद मंदिराचं दर्शन घेऊन यायला सांगितलं. इथं भरपूर गर्दी असते, त्या मानानं स्वच्छता बघायची झाली तर इथं तशी बेताचीच आहे. या साऱ्या गर्दीला पार करत आम्ही विष्णुपाद मंदिरात गेलो. जायला आणि यायला वेगवेगळ्या वाटा दिलेल्या आहेत, पण इथं भक्तांची बरीच गर्दी दिसली. मंदिरात या पाऊल खुणा आणि इथं अशा जागा आहेत जिथं स्वतः भगवंत गुरं राखायला यायचे. बरेच लोक इथं येऊन दर्शन झाल्यावर फोटो काढत होते. भोळे भाबडे भक्तगण आपलं मस्तक जमिनीला टेकवत आपली कृतज्ञता व्यक्त करत होते.
चहा पिऊन
इथल्या देवबाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही तिथून निघालो ते संत जनाबाईला ज्या ठिकाणी फाशी द्यायचं होतं ती जागा बघायला. समोर जो मोठा कट्टा आणि पिंपळाचा वृक्ष दिसतोय हीच ती जागा आहे. या ठिकाणी संत जनाबाईंवर चोरीचा आळा आला होता आणि गावातले लोक तिला फाशी देणार होते. पण या ठिकाणी आल्यानंतर त्या सुळाचे पाणी झाले आणि मग देवानं जनाबाईला वाचवलं. अशा तऱ्हेनं ही कथा सांगितली जाते. ही आहे संत जनाबाईंची मूर्ती. एक छोटेखानी मंदिर आहे आणि त्याच्या बाहेरच उदबत्त्या आणि कापूर वगैरे लावायला जागा करण्यात आली आहे. इथलंही दर्शन झाल्यानंतर आम्ही आता परत जायला निघणार होतो. त्याआधी या ठिकाणी जाऊन उसाचा रस घेतला. परत येताना लवकर अंधार पडल्यामुळे आम्हाला इस्कॉनला जायचा प्लॅन ड्रॉप करायला लागला आणि त्या बोटवाल्या दादाचा निरोप घेऊन आम्ही पुन्हा बाजारपेठेत आलो. बाजारपेठेत अशी खूप सगळी दुकानं आहेत जिथं उदबत्त्या, आबीरबुक्का, कुंकू, हळद या गोष्टी मिळतात. एस्पेशली इथले बत्तासू आणि कुरमुरे मिळतात. प्रसाद घेऊन थोडीशी बाजारपेठ हिंडून झाल्यानंतर आम्ही रिक्षा पकडून सरळ भक्तनिवास गाठलं. भक्तनिवास ही इमारत एवढी सुंदर बनवण्यात आलेली आहे, आपल्याला हे सरकारी आणि भक्तांसाठी बनवलेलं आहे हे पटणार देखील नाही. एखाद्या 5 स्टार हॉटेलसारखा ॲम्बियन्स आहे इथला. पण ज्यावेळी गर्दी असते तेव्हा मात्र इथल्या रूमची अवेलेबिलिटी चेक करायला लागेल, कारण इथं बरीच गर्दी असते, एस्पेशली एकादशींना.
आणि या झगमगणाऱ्या इमारती ज्या दिसत आहेत, 3 मजल्याच्या इमारती आहेत या, हे सगळं भक्तनिवास आहे. म्हणजे आपण पंढरपूरला जातो आणि या ठिकाणी जर आपल्याला रूम मिळाली तर दुसरीकडे जायची देखील गरज नाही, कारण जेवणाची व्यवस्था याच ठिकाणी होते. शिवाय रूम देखील चांगले आहेत. हे एवढं अवाढव्य आहे की आपल्याला आपली रूम शोधायला बराच त्रास घ्यायला लागतो. म्हणजे कुठल्या विंग्स कुठल्या बाजूला आहेत आणि कुठल्या रूमचे नंबर कुठल्या दिशेला आहेत हे बऱ्याचदा पटकन समजत नाही. पण एकंदरीत खूप छान वाटलं. Good morning. ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ आणि काल घाई गडबडीत हे भक्तनिवास दाखवायचं राहिलं होतं. तर हे एखाद्या 5 स्टार हॉटेलसारखं किंवा क्लब महिंद्रा किंवा कंट्री क्लबसारखं रिसॉर्ट टाईप आहे. खूप मोठं गार्डन आहे याच्या मधोमध, जे लहान मुलं आली तर ती खेळू देखील शकतात. हे खरोखर अविश्वसनीय आहे, एवढं सुंदर बांधलंय. तुम्ही कधी जर पंढरपूरला आला तर या ठिकाणी अवश्य या. शेवटी आम्ही सगळं आवरलं. चेकआउट करताना काल दिलेले डिपॉझिटचे 500 रुपये परत घेऊन पंढरपूरला रामराम केला.